नमस्कार शेतकरी मित्रांनो, jai malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सातारा या ठिकाणी आले. पत्ता सांगा आपला दादा, पूर्ण पूर्ण पत्ता सांगा. गाव
राधाकृष्ण dairy farm, मुक्काम पोस्ट मुक्काम पोस्ट आवर्डे, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
Radhakrishna dairy farm, मुक्काम जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो शंभर म्हशीचा अतिशय प्रशस्त फार्म आहे. सगळ्या म्हशी विक्रीसाठी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघू शकता पाठीमागं पूर्ण अत्याधुनिक शेड आहे. किती म्हशी आहेत आपल्याकडे टोटल आता?
आपल्याकडे आता पन्नास साठ म्हशी.
पन्नास साठ म्हशी आहेत सगळ्या विक्रीसाठी मित्रांनो. सविस्तर एक एक म्हैस तुम्हाला अगदी व्यवस्थित दाखवणार आहे. त्यांचा पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर देणार आहे मित्रांनो. फार्मचं लोकेशन किंवा फार्मचा ॲड्रेस पण व्हिडिओमध्ये लावणार आहे. सगळ्या व्हिडिओ शेवटपर्यंत, जेणेकरून तुम्हाला सगळी सविस्तर माहिती. ही एक नंबरची म्हैस कशी आहे दादा? गाभण आहे का ही म्हैस?
हा, ही गाभण आहे, हिला चार पाच दिवस टाइम आहे.
हा, चार पाच दिवसाची कच्ची आहे. हट हटवा थोडी जरा.
वीस वीस लिटरची बोली आहे तिची.
वीस लिटर दुधाची कॅपॅसिटी मित्रांनो. ही म्हैस आपण खरेदी केलेली. ही म्हैस आपल्या jai malhar dairy फार्मवर जाणार आहे. सगळे म्हशीची व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो. हट, हे बघू शकता खालची साईज वगैरे. मिस साऊथ मित्रांनो, मशीनचं मार्केट भयानक कडाडलेलं आहे. सगळ्या शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात माहिती आहे. मला बरेच शेतकरी बंधूंचे फोन येतात, व्हिडिओ येत नाहीत, आता व्हिडिओ कमी येतात मित्रांनो. ही ही गाभण आहे का दादा?
ही गाभण, हिला पंधरा दिवस टाइम आहे.
हा, हे पंधरा दिवस हटून दाखवू जा प्रत्येक म्हैस मला. पंधरा, हळूहळू हळू. पंधरा दिवसाची कच्ची मित्रांनो. साडांची साईज वगैरे बघू शकता. अतिशय टॉप क्वालिटीची रेडी आहे. दोन नंबर झाल्या, ही तीन नंबरची बघा. ही पण गाभण आहे. हिला पण एक साधारणतः किती दिवस टाईम आहे?
हिला वीस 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 दिवस टाइम, वीस दिवस टाइम आहे.
वीस दिवसाच्या आसपास टाईम आहे मित्रांनो. ज्या शेतकरी बंधूंना म्हशी खरेदी करायची तुम्ही समोर येऊन सगळी खात्री करून पण खरेदी करू शकतात. हा फक्त एक रेफरन्समध्ये व्हिडिओ आहे की आपण म्हशी दाखवतोय मित्रांनो की म्हशींची काय क्वालिटी आहे. बस बस, शेपूट नका मोडू. बघा, एकदम पातळ चमडीची आहे, क्वालिटी चांगली आहे म्हशीची, शिंगाची साईज वगैरे. आणि दादाच्या फार्मचं नियोजन अतिशय उत्तम आहे. टॉप क्वालिटीचा फार्म आहे. ही एक बघू शकता. म्हणजे सगळ्या आपल्याकडे यांच्याकडे सगळ्या जवळ पंच्याहत्तर टक्के हरियाणाच्याच आहेत, बरोबर?
हा, हरियाणाचा.
हरियाणाच्याच म्हशी आता काय इकडे लोकल फक्त पंधरा वीस म्हशी येतात, त्या पण दाखवतो तुम्हाला. हरियाणाहून गाडी आणलेली आहे मित्रांनो त्यांनी. पूर्ण मॅट वगैरे, फार्मचं नियोजन फार उत्तम आहे. ही गाभण आहे. ही वेलेली आहे का?
हा का नाही, गाभण आहे, गाभण गाभण लॉट आहे.
ही गाभणचाच लोट आहे का सगळ्या? हा, हटवायला. ही गाभण आहे मित्रांनो, बघू शकता. एकदम सुंदर क्वालिटीचे सडातलं अंतर वगैरे म्हशीच्या, एकदम टेल म्हणजे शेप, त्याची साईज वगैरे बघू शकता. एकदम पातळ शेपूट, एकदम मिल्क लाईनचे कॅरेक्टर आहेत म्हशीचे. शिंगाची साईज वगैरे सुद्धा. आणि सगळ्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो, एक्सलंट क्वालिटीचे आहे. बऱ्याच दिवस झाले व्हिडिओ नव्हता मित्रांनो. बऱ्याच शेतकरी म्हणतो आज आपण यांच्या फार्मवरून तीन म्हशी खरेदी केलेल्या आता. तिन्ही म्हशीचा सुद्धा तुम्हाला वेगळा व्हिडिओ दाखवतो. हिला हटवा थोडं दादा.
सर,
हे बघू शकता, मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. शिंगांची साईज, खालची साईज वगैरे कासाची एक्सलंट क्वालिटी एकदम. हिला किती दूध आहे? ही वेलेली आहे ना?
तिला अठरा लिटर दूध येतं.
अठरा लिटर दूध आहे मित्रांनो. तुम्ही दोन तीन टाइम येऊन चेक करून दूध काढून खरेदी करू शकता मित्रांनो. हरियाणाला जाण्यापेक्षा, त्यांना फसवणूक होण्यापेक्षा सेट झालेल्या म्हशी तुम्ही इथं येऊन खरेदी करू शकतात. ज्या शेतकरी बंधूंना एक दोन तीन म्हशी अशा पण भेटतात ना, एक दोन म्हशी दिल्या तरी चालतं ना, एक दोन तीन म्हशी पण भेटतात मित्रांनो.
हो हो हो.
जेणेकरून तुम्ही तिकडे जाण्याला एक दोन शेतकऱ्याला परवडत नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही असं पण इथं पण खरेदी करू शकता. तिला हटवा. ही बघू शकता कासाची साईज वगैरे, अडर क्वालिटी अतिशय उत्तम क्वालिटीची कास आहे मित्रांनो, सुपर एक्सलंट क्वालिटीची आहे. दूध बघा मित्रांनो, शेतकरी म्हणून दुधाचीच खूप गरज असते आणि दुधावरच आपला पर्पज किंवा आपला जो फार्म हा डेव्हलप होत असतो. शिंग थोडे कधी कधी इकडे तिकडे असे तरी चालतील, पण दूध असणं खूप गरजेचं आहे. हिला किती दूध आहे? हिला
तिला अठरा लिटर दूध येतं.
हिला पण अठरा लिटर दूध आहे मित्रांनो. इकडं तिकडं थोडंफार होईल, तुम्ही येऊन स्वतः चेक करून बघा. एक आपण मॅक्झिमम अंदाज आणि हा रेफरन्स व्हिडिओ आहे, प्रत्यक्षात व्हिडिओ मिल्किंग वगैरे नाही आहे, पण तुम्ही ज्यांना खरेदी करायचे त्यांना एक आयडिया येण्यासाठी मशीनची क्वालिटी काय आहे ते तुम्हाला फक्त त्याच्यासाठी दाखवत आहे मित्रांनो. साडांची साईज सगळ्या मशीनमध्ये काय फॉल्ट असला तरी सांगणार आपण. सध्या तर सगळ्या टॉप क्वालिटीच्या आहेत, हा बघू शकता.
पाच महिन्याची लागत आहे.
ठीक आहे, लागलेली आहे का?
हा, पाच महिन्याची लागत आहे, दहा लिटर दूध तिला आता.
पाच महिन्याची लागलेली आहे आणि दहा लिटर दूध आहे. ही पण विक्रीसाठी आहे ना?
हा, विक्रीसाठी सगळे.
ही पण विक्रीसाठी मित्रांनो. किमतीचा विषय समोर आल्यावर सांगणार ना.
हा,
किंमत विचारली मित्रांनो, पण फोनवर काही पण लोक काही किंमत मागतात, तर एक अंदाज आहे तुम्ही त्यांचा नंबर देणार आहेत, पण किंमत तुम्हाला प्रत्येक म्हशीची समोर सांगणार आहेत मित्रांनो. चांगल्या म्हशी आहेत. ही गाभणमध्ये ज्याला पाहिजे असती, गाभण आणि दहा लिटर दूध आहे, त्यांच्यासाठी ही तुम्ही रेफर करू शकता. हिला किती दूध आहे दादा?
तिला चौदा लिटर आहे.
हिला चौदा लिटर आहे. ही पण हरियाणाची रेडी आहे मित्रांनो, बघू शकता. कासाची साईज वगैरे एकदम कॉम्पॅक्ट कासे, फिट कासाच्याच रेड्या चांगल्या दूध देतात मित्रांनो. त्या दृष्टीने पुठ्ठ्याची साईज वगैरे पण बघू शकता, एकदम व्यवस्थित पुठ्ठा आहे. खरेदी त्यांची चांगली आहे. हा पण एक ॲटम बॉम्ब आहे मित्रांनो, बघू शकता. खालची साईज वगैरे हटव दिला जरा म्हणे. मिल्क फेन वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम इम्प्रुव्हमेंट मिल्क फेन आहे. आता जास्त दाटीने म्हशी आहेत ना, त्याच्यामुळे थोडेफार एखाद्या अंगावर येण्याची शक्यता असते. बघू शकता कासाची साईज आणि शिंग बघा, एक्सलंट क्वालिटीचे शिंग आहेत, एकदम जागेवर शिंग जे पाहिजे, जे लोकांची रिक्वायरमेंट असती की चांगल्या क्वालिटीचे शिंग पाहिजे. सडांची साईज वगैरे बघा, कासाची ठेवून एकदम सुंदर आहे. हिला किती दूध आहे दादा?
तिला आत्ता पंधरा लिटर आहे.
हिला पंधरा लिटर दूध आहे मित्रांनो. एकदम सुंदर क्वालिटीची रेडी आहे हरियाणाची. ही सुद्धा बघू शकता मित्रांनो, सगळ्या म्हशींच्या कासांची साईज अतिशय उत्तम आहे. ही पण वेलेली ना, ह्या सगळ्या वेलेल्या चालू झाल्या.
हा, वेल वेल.
तिला किती दूध आहे?
तिला सतरा लिटर दूध आहे.
सतरा लिटरच्या आसपास दूध आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हॅट, सगळी सेम साईज आहे, शिंगांची साईज म्हणा, कासांची साईज अतिशय सुंदर आहे.
तिला काय पंचवीस आहे.
ही ही आपल्या फार्मवर जाणार आहे मित्रांनो. ही आपण खरेदी केलेली आहे. हिला किती दूध आहे आता? आठ
तिला आत्ता हे सतरा लिटर दूध आहे.
सतरा अठरा लिटरच्या आसपास दूध आहे मित्रांनो. हिची पण साईज बघू शकता तुम्ही, कासाची साईज, शिंगांची साईज अतिशय उत्तम रेडी आहे. बस राहू दे, तिला बाहेर सोडूच परत. बघू शकता समोरून साईज बघा कासाची वगैरे व्यवस्थित एकदम, चेहरा पण. ही पण विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. हिला किती दूध आहे दादा?
मोठ्या मोठ्या मस्त.
हा म्हैस मोठ्या मापाची आहे.
हिला आत्ता सोळा सतरा लिटर दूध आहे. एकच रे.
माप दाखवतो तुम्हाला. इथं उभा राहा, उभा राहा तिथे बघू शकता, इथेच उभा राहा, इथं बघ.
उभा राहा, उभा इथं माग.
हाईटचे अंदाज देतो मित्रांनो तुम्हाला. आता आतमध्ये बांधलेल्या आहेत, ह्याच्या पूर्ण नरड्याला लागते म्हैस. आणि समोरची साईज बघा, कासाची साईज एकदम जी कास पाहिजे असते आपल्याला, यालाच बोलतात एकदम एक्सलंट कास, फिट कास आणि कॉम्पॅक्ट, जास्त खाली लोंबलेली वगैरे नाही, एकदम सुंदर कास आहे. सडांचं अंतर वगैरे सुद्धा सुंदर आहे. सगळ्या म्हशी व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न मित्रांनो तुम्हाला, जेणेकरून एक रेफरन्समध्ये समजलं पाहिजे. मोठी म्हैस आहे. हिला दूध किती सांगितलं?
सतरा अठरा लिटर दूध आहे.
हिला पण सतरा अठरा लिटर समजा ना असं तुम्ही एकच रेंज आहेत, एकच डब्यातल्या.
एकाच रेंजच्या त्या ह्या आठ दहा म्हशी.
हा ह्या दहा म्हशी जवळजवळ सतरा अठरा सतरा अठरा. ही पण रेडी बघू शकता मित्रांनो. ज्यांना ब्रीडिंग करायची आणि ब्रीडिंगसाठी घरी ठेवायची त्यांच्यासाठी अतिशय सुंदर रेडी आहे. शिंगांची साईज दुसऱ्या येताचीच आहे ना, दुसऱ्याच येताची बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची आहे.
हा दुसऱ्या दिवशी.
हटवा तिला इकडे जरा. खालची साईज पण दाखवतो मित्रांनो तुम्हाला कव्हर करून एकदम व्यवस्थित. हे बघू शकता कासाची साईज. अशा म्हशी साधारणतः वीस पंचवीस दिवस सेट व्हायला लागतात मित्रांनो. ह्या सेट झालेले आहेत पूर्ण, बरोबर.
हा पूर्ण सेट.
आता पूर्ण फार्ममध्ये सेट झालेले आहेत, हरियाणाहूनच आलेले आहेत. आता त्यांनी केस वगैरे सगळ्या म्हशींचे काढलेले आहेत, पूर्ण म्हशी सेट आहेत. आता
बारा लिटर दूध आहे.
हिला बारा लिटर दूध आहे, पहिल्याच वेतातली रेडी आहे. बघू शकता प्युअर मुर्रा, एकदम फिट कास आहे. कोणाला जरी कास दिसत नसली तरी दूध देणारीच म्हैस आहे. आणि पहिल्या वेतात असल्यामुळे सड वगैरे एकदम छोटे छोटे येतात. बऱ्याच शेतकरी बंधूंचे मला फोन येतात, पहिल्या त्यातली रेडी भेटेल का? आता शेड झाली, हाईट वगैरे हिची सुद्धा उत्तम आहे. शिंग वगैरे खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत. या रेडीला बारा लिटर आहे ना, बारा लिटर दूध आहे. ही पण एक चांगली म्हैस आहे मित्रा, बघू शकता या लॉटमधली. हिला किती दूध आहे?
बारा तेरा लिटर दूध आहे.
हट, हिला पण बारा तेरा लिटराच्या आसपास दूध आहे मित्रांनो.
तेरा लिटर.
ज्यांना बी खरेदी करायच्या तिथं यायचं त्यांनी समोर येऊन दोन टाइम इथं राहून मुक्कामाला राहायची सुद्धा व्यवस्था आहे, बरोबर. खाऊन पिऊन व्यवस्थित सोय करतात मित्रांनो. तुम्ही राहून व्यवस्थित फार्ममध्ये. ह्या लाईनला किती म्हशी आहेत आता आपण आता काढल्या? आता सोळा आहेत का?
सोळा आहे.
सोळा सोळा म्हशींची ही लाईन आहे मित्रांनो. पुढची लाईन पण दाखवतो तुम्हाला.
वापस शिकवलं बरं.
हां, बघू शकता पुढं आलेत. मध्ये असं व्यवस्थित गोठा बनवलेला आहे, मध्ये चालायला वगैरे. वरती ही कन्सेप्ट पण चांगली आवडली मित्रांनो. भैयाची रूम केलेली इथं एकदम म्हशीला जरी लागलं ओरडलं काय झालं तरी भैया लगेच खाली येऊ शकतो. बघू शकता ह्या लाईनला आलो तर आपण पहिल्याच नंबरची ही म्हैस आहे. ही कधी किती दिवसाची वेलेली दादा?
या आता तीन दिवस झाले.
तीन दिवसाची वेलेली आहे. चिकावरच आहे अजून पण एक्सलंट क्वालिटी आहे. खालची साईज बघा मित्रांनो. काठी काठी हळूस. एकदम टेबल बावला म्हणतात ना मित्रांनो, ह्याला म्हणते टेबल. उगाच तुम्ही कुठले बी कधी ऐकलं असेल व्हिडिओमध्ये टेबल एक्सलंट येते, पण ही कास एकदम टेबल बावल्याची. सीर वगैरे मिल्क वेन वगैरे इम्प्रूव्हमेंट आहे, चांगली म्हैस आहे. आता प्रत्येक म्हशीला खाली काय आहे ते सांगणार नाही आपण, कारण की जस ज्यांना खरेदी करायचे आहेत ना समोर येऊन बघू शकता, बरोबर. खाली रो रेड काय टोन काय काय आहे ते समोर आल्यावर लक्षात येईल. बऱ्याच शेतकरी बंधूंचे खालचा पण पर्पज असतो, पण तुम्ही समोर येऊन बघा. म्हशी बघितल्यावर किमती अंदाजे तुमच्या लक्षात आल्या पाहिजे मित्रांनो. ह्या दोन्ही लाईनच्या लाखाच्या वरच आहे, खाली किंमत एकीची पण नाही, बरोबर. मग साधारणतः एक लाखाच्या वरती ज्यांना काय खरेदी करायचे असतात त्यांनीच फोन बी करा, उगाच त्यांचा पण टाईम खराब आणि आमचा पण तुमचा पण नको, बरोबर. बघा ही पण यांची खरेदी कशी क्वालिटीची बघा. हिची पण खालची साईज चौदा लिटर दूध येईल ना, ती रेडी दुधावर आहे म्हणजे.
तिला चौदा लिटर दूध आहे आता.
खालची साईज बघा एकदम कॉम्पॅक्ट कास, अशाच कासाच्या मशीनची निवड करा मित्रांनो. ज्यांना पुढं फ्युचरमध्ये जास्त वेत घ्यायची तर ही जे दहा पंधरा वेतं झाले तरी ही म्हशीची कास वगैरे खाली जाणार नाही, चांगली राहील. ही पण दुसऱ्याच वेतातली आहे. हिची पण बघा कासांची सगळ्याच मशीनची साईज तुम्ही एकदम टॉपची आहे. शेपटाची साईज बघा किती छोटं शेपूट आहे खाली खाली, म्हणजे हीच आहे ना, हीच ब्रीडची प्युअरिटी आहे. एकदम जाड बीड नाही, एकदम सॉफ्ट शेपूट आहे, एकदम छोटं. ही म्हैस दूधचीच असती. बघू शकता ऑर्डर साईज किंवा कुठल्याही म्हशीला दूध वगैरे दाबलेलं नाही, टाइम टू टाइम आहे. सकाळी पण आम्ही दूध काढायला होतं मित्रांनो, संध्याकाळी काल पण होतं आणि आज पण आहेत, त्याच्यामुळं एकदम व्यवस्थित आहे. चाकरी म्हणा मॅनेजमेंट पण चांगलं आहे.
ते आपल्या घरच्या म्हैस रेडी आहे.
हिला हिला किती दूध आहे?
तिला एकोणीस लिटर दूध आहे.
एकोणीस लिटर दूध आहे हिला सांगतायत दादा, तुम्ही काढून घेऊ शकता. ही तुमच्या घरची आहे काय?
हा, एक घरची.
ही जुनी म्हैस आहे मित्रांनो त्यांच्या घरची. ही बी विकायची का आता?
सात नाही त्याची, सात आठ त्याची म्हैस.
सात आठ वेताची. ही एवढी विक्रीसाठी नाही मित्रांनो, ही जुनी म्हैस आहे, पण त्यांनी घरची जुनी लक्ष्मी आहे त्यांची, ही ती ठेवलेली आहे त्यांनी. हिला किती दूध आहे हिला?
आत्ता येईल ती परवा दिवशी.
ही येली का परवा? आता ताजी वेलेली चिकावरच.
चार चार लिटर दूध आहे. हा, चार चार लिटर दूध आहे तिला.
हा हा चिकावरच आहे.
चौदा.
बघू शकता ही जी अशी चमडी झालेली असती ना, तर ताज्या वेलेल्या म्हशीला ही चमडी असती. ही पण बघण्यासाठी शिकण्यासाठी गोष्ट आहे. तर ह्या मशीनची अशी चमडी झाली असती वेल्या वेल्या, ते आता सध्या वेलेलीच आहे. त्याच्यानंतर हिचं काय डिटेल्स आहेत हे बघू शकता. रेडी
ती पंधरा दिवस झाले गेलेली. दहा लिटर दूध आहे.
पंधरा दिवसाची वेलेली, दहा लिटर दूध आहे. हिची पण सडांची साईज वगैरे अतिशय बेस्ट आहे. चेहरा पण बघू शकता तुम्ही, कासाची साईज पाठीमागून समोरून एकदम व्यवस्थित आहे. पातळ चमडी मित्रांनो, सगळ्या म्हशी एकदम रेशम चमडीसारखीच आहे. निवड चांगली यांची खूप.
हिला किती दूध आहे?
नऊ लिटर दूध आहे.
हिला नऊ लिटर. ही जरा साईज छोटी आहे. हट, नऊ लिटर दुधाची म्हैस आहे मित्रांनो. ही लोकलमधलीच वाटते. हा, ही जे शिंगाला लाल वगैरे आहे तर लोकलमधली आहे, पण चला बरेच शेतकरी असतात त्यांना छोट्या बी मोठ्या बी म्हशी घ्यायच्या असतात, त्यांच्यासाठी अतिशय चांगली म्हैस आहे.
हां,
बाकी सगळ्या मोठ्या मापाच्या आहेत. आता हिला किती दूध आहे?
तिला आठ लिटर दूध आहे.
हं, हटवा तिला जरा.
सर चार महिन्याची गाभण आहे.
आठ लिटर दूध आहे तिला. ही चार महिन्याची गाभण आहे, आठ लिटर दूध आहे. ही बी विक्रीसाठी आहे मित्रांनो. गाभणमध्ये जे शेतकरी बंधू इंटरेस्टेड असतात त्यांनी बी घेऊ शकतात. मोठ्या मापाचे ते शिंगट गुंतले ना, त्याच्यामुळे थोडी हाईट तुम्हाला कमी दिसत असेल, पण फुल मोठी साईज आहे म्हशीची.
काय
नाही नको मला आता नंतर बघू. हे बघा ही हट, हिला किती दूध आहे आता?
तिला आता सोळा लिटर दूध आहे.
सोळा लिटर दूध आहे मित्रांनो. ही म्हैस बघितल्या लक्षात येत असेल हरियाणाच्या म्हशींची कशी ओळखायची, हरियाणाच्या म्हशी कशा ओळखायच्या. एकदम सॉफ्ट क्वालिटी हरियाणामध्ये. हट, प्युअर ब्रीड लक्षात येत असेल तुमच्या मित्रांनो. चांगली म्हैस आहे हरियाणामधलीच. सडांची साईज वगैरे सुद्धा व्यवस्थित आहे. हिला किती दूध आहे?
सोळा लिटर आहे, सोळा लिटर.
सोळा लिटर दूध आहे.
पहिलं दूध आहे आपलं.
हां, ही पहिल्या वेतातली का? हे बघू शकता पहिल्या वेतातली टॉप क्वालिटीची कास मित्र बघू शकता. एक एक म्हशीमध्ये तुम्हाला शिकायला भेटतंय. सड एकदम छोटे, अंतर बी छोटे आणि कासाची साईज हट बघू शकता. पहिल्यामध्ये बरेच लोक इंटरेस्ट असतात, पहिल्या वेतातली दुसऱ्या वेतातली, तर त्यांच्यासाठी ही पण चांगली. हिला किती रिडील दूध आहे आता ह्या?
आता रेडी चौदा लिटर दूध, सात सात.
हिला चौदा लिटरच्या आसपास दूध आहे, सात सात लिटर. ही पण तुम्ही सिलेक्ट करू शकता मित्रांनो. सगळ्या मशीनच्या किमती समोर आल्यावर दादा सांगतील तुम्हाला, परत एकदा सांगतो. हट, किमती आता व्हिडिओमध्ये प्रत्येक म्हशी सांगून काही जमणार नाही. सम किंमत समोर आलं आणि तुम्हाला जर कोणाला ह्यातल्या म्हशी एखादी आवडली असेल तर तिचा व्हिडिओ सुद्धा टाकतील, बरोबर?
हो हो
आणि ऑनलाईन पण कुठेही पाठ पाठवतील महाराष्ट्रात. पेमेंट जर आलं तर ऑनलाईन, पण शक्यतो मी तर सांगतो समोर येऊनच खरेदी करा, पण ऑनलाईन बी घेऊ शकता तुम्ही.
हो, कुठे पाठवलं?
खात्रीशीर आहे दादांचा, मी अनुभव घेतलेला आहे आपले त्यांचे संबंधित बऱ्याच दिवसापासून पासून, त्याच्यामुळे फसवणूक किंवा चिटिंगचा प्रकार काय नाही मित्रांनो. अशी खात्री झाली तर त्यांचेच मी व्हिडिओ टाकतो, कोणाचे व्हिडिओ बी टाकत नाही मित्रांनो. मला भरपूर रोज फोन येतात दिवसाला, मशीनचे व्हिडिओ टाका विक्रीसाठी येतात, पण बाकीचे व्यवहाराची पण आपल्याला थोडी खात्री झाली पाहिजे, कोणाची फसवणूक होई नाही. बरेच फोन येतात, पैसे घेतले म्हैस आली नाही, हरियाणा पंजाब राजस्थान, पण तसं काय होत नाही मित्रांनो. त्यामुळे शक्यतो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याकडून म्हशी घेण्यासाठी तुम्ही रेफर करत चला, तुमची फसवणूक कुठेही होणार नाही. हजार दोन हजार कमी जास्त होऊ शकतात किमतीमध्ये, पण फसवणूक न होणं खूप महत्त्वाचं आहे. अख्खीच म्हैस जर फसली तर अवघड असतं. हिला किती दूध आहे दादा?
तिला सोळा लिटर दूध आहे.
सोळा लिटरच्या आसपास दूध आहे, एकदम फिट का असायची. ही बी पहिल्याच येतातली का?
पहिलं पहिलं रे पहिलं दोन दाती, दोन दाती
पहिल्याच वेतातली रेडी. सडं बिडं वगैरे लक्षात. दोन दात आहे का? दोन दात आहे बघा. सडं वगैरे तुमच्या लक्षात.
चौशे.
ही चार दात आहे का? ही चार दात आहे, ही दोन दात आहे. तुमच्या सडांवर त्याच्यावर लगेच लक्षात आली पाहिजे.
ही बघू शकता तुम्ही, ही पण चांगली म्हैस आहे मित्रांनो. हिला किती दूध आहे?
त्याला चौदा लिटर दूध आहे.
हिला चौदा लिटरच्या आसपास दूध आहे मित्रांनो. प्रत्येक म्हशी सांगितलेलं दूध.
तीन महिन्याची गाभण आहे.
हा, ही तीन महिन्याची गाभण आहे का?
तीन महिन्याची गाभण.
तीन महिने गाभण आहे, चौदा लिटर दूध आहे. ही पण विक्रीसाठी चेक करून आहे, चेक पास आहे. बरेच फोन येतात चेकसाठी, तर त्यांच्यासाठी चार पाच म्हशी आहेत हा. ह्या लॉटमध्ये आढळल्या हा. हिला किती दूध आहे? ही वेलेली ताजी आहे का?
हिला आता सतरा लिटर दूध आहे. ही विकलेली म्हैस आहे.
विकलेली आहे. ही सेल झालेली, ह्या सेल झालेल्या तीन ना, अं, ह्या तिन्ही म्हशी विकल्या गेलेल्या आहेत.
पाच म्हशी दिली आहे. हा, सेल झालेली. हा,
त्याच्यामुळे ह्यांची डिटेल्स दूध नुसतं बघू शकता तुम्ही साईज. पण ह्या तीन म्हशी सेल झालेल्या आहेत, आज भरून जाणार आहेत.
हिला सतरा लिटर दूध आहे. हिला अठरा लिटर दूध आहे.
हिला अठरा लिटर दूधचा डब्बा आहे तो.
हिला बारा लिटर आहे.
हिला बारा लिटर दूध आहे मित्र, बघू शकता. एकदम जेन्युइन आहे. कास आणि म्हैस बघितलं लक्षात येतं अं, की दूध किती सांगितलं आणि म्हशीला दूध किती असेल ते. एकदम परफेक्ट दूध सांगितलं, असं काय ओव्हर कॉन्फिडन्सने दूध सांगितलेलं नाहीये. हा बघू शकता फार्म एकदम. आणि तिकडं पण आहेत ना आपल्या थोड्या, हा त्या पण दाखवायच्या, तसे पण गिरायक आहेत कमी बजेटचे अं, सुद्धा गिरायक असतात किंवा दुगलमध्ये
त्यांना दूध भरपूर आहे.
हा तशा पण म्हशी आहेत. तसे पण तुम्ही फोन करू शकता मित्रांनो, त्या क्वालिटीच्या पण यांच्याकडे म्हशी आहेत. अं, परत फोन येतात कमी बजेटची, थोड्या ह्या बजेटची, त्या पण तशा पण म्हशी आहेत मित्रांनो. ही लाईन आता तिसरी आहे,
आहे ना? हरियाणाची ती.
ही हरियाणाची आहे ना. हिला किती दूध आहे?
तिला तेरा लिटर दूध आहे आता.
तेरा लिटर दूध आहे मित्रांनो. सडांची साईज बघा, एकदम खुट्या ठोकल्यासारखे जागच्या जागेवर सड आहेत, कुठं जुळं नाही काय नाही, पाचवं सड नाही. ह्या बारीक बारीक गोष्टीत पूर्ण ह्यांनी लक्ष दिलेलं आहे. पाच सडाची म्हैस मला एक बी नाही दिसलेली तुमच्या फार्ममध्ये. जुळ्या सडाची नाही आहे, फांट्या सडाची नाही आहे. अशा म्हशी परत चालत नाही, तशी कुठली खरेदी नाही मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची खरेदी आहे. ही पण वेलेली आहे ना?
हा, वेळ आहे, वेळ आहे.
हा, ही पण वेलेली आहे. हॅट बघू शकता, ही पण वेलेली आहे. ही लोकलचीच आहे का हरियाणाची आहे?
हरियाणाची.
हरियाणाची आहे. शिंगडी थोडी खुली आहे पण तशी वाटते, पण म्हैस हरियाणाची ही बी. हिला किती दूध आहे?
तेरा लिटर दूध आहे.
तेरा लिटर दूध आहे मित्र हिला. ही एक म्हैस आहे, ही तर जाणार आहे आपल्या फार्मवर.
ही काय तुमचीच खरेदी आहे.
हिची स्पेशल वेगळी व्हिडिओ देतो तुम्हाला. हिची डिटेल्स काय आहे आता पुढची? ही पण हरियाणाची आहे का?
वेलेली आहे, तिला अकरा लिटर दूध आहे.
आप अकरा. ही लोकल आहे का आपली?
नाही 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 गुजरातची भोजपुरी.
गुजरातची आहे का? हो, हो. ही गुजरातची, हिला अकरा लिटर दूध आहे मित्र. अशा सुद्धा म्हशी आहेत हा. अं, जरा कमी बजेटच्या किंवा थोड्या ह्या पट्ट्यात चालणाऱ्या लोकांचं म्हणणं असतं की ह्या पट्ट्यात चालणाऱ्या म्हशी आम्हाला पाहिजेत. हे बघू शकता, ही पण एकदम टॉपची. हिचं काय डिटेल्स आहे दादा?
हिला तेरा लिटर दूध आहे, टिपता बी कमी नाही हिला.
तेरा लिटर दूध आहे, मोजून देतील मित्रांनो, काट्या ठेवून कासायचं. हटवा जरा इकडे इकडे तिकडं. कासाची साईज अतिशय सुंदर आहे, बघू शकता. अं, अशा आपल्याकडे पण सुद्धा म्हशी असतात, चमत्कारिक म्हशी म्हणा जिला मित्र बोलतो. छोटा बॉम्ब आहे ह्यो, छोटा सुतोळे बॉम्ब, एकदम मोठी कास आहे.
तर तुम्ही स्वतः चेक करून घ्या.
सडात हा सडातलं अंतर वगैरे सुद्धा व्यवस्थित आहे.
ही पण वेलेली का?
आई गेलेले, आत्ता गेलेले तीन चार दिवस झाले.
तीन चार दिवसाची चिकावरची मित्रांनो.
जरा खाल्लं नाही तिने.
हा, ही जरा कधी एवढ्या मोठ्या म्हशी डाऊन वगैरे होत असतात, त्याच्यामुळे ह्या लाईनचं तुम्हाला दाखवाय दाखवायचा पर्पज आहे.
वैरण वैरण जरा कमी खाती.
ह्या लाईनच्या पूर्ण म्हशी विक्रीसाठी आहेत, बरोबर. हिला किती दूध आहे?
अकरा लिटर दूध आहे.
हिला पण अकरा लिटर दूध आहे. ही पण विक्रीसाठी आहे. तिच्या पुढची हिला हटवा थोडं, हटवा, घाबरू नका जास्त, हळूच.
तिला पंधरा लिटर दूध आहे.
हिला पंधरा लिटर दूध आहे मित्रांनो.
तिला पंधरा लिटर दूध आहे.
ही पण गुजरातची म्हैस आहे, बघू शकता. ह्या साईजच्या पण म्हशी चांगलं दूध देते. आता बघू शकता कास आणि साईज एकदम मस्त. दूध परपची सडांची साईज बी एकदम गोल्डन आहे. हिचा हिचे काय डिटेल्स आहेत?
तिला बारा लिटर दूध आहे.
हिला बारा लिटर दूध आहे मित्रांनो, बघा तुम्ही. ही पण गुजरातचीच आहे, चांगली म्हैस आहे. सड वगैरे हिचे सुद्धा एकदम सॉफ्ट आहे. शेपटाची साईज पण बघा, सगळ्यात महत्त्वाचं एकदम सॉफ्ट आणि छोटं शेपूट असेल तर दूधच देणार. ही आपली इकडची का तुमची सातारची?
हा, ही दुकान आहे सातारची.
ही जाफरामध्ये क्रॉस आहे मित्रांनो, पण चांगली म्हैस आहे. तब्येत वगैरे हिची सुद्धा एक्सलंट आहे. अशी सुद्धा म्हशी घेतात लोक. हट,
ही गाभण आहे पाच महिन्याची.
पाच महिन्याची का? दूध आहे का काय?
दूध आहे तिला सात लिटर.
पाच महिन्याची गाभण आणि सात लिटर दूध आहे. मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. इकडं लोकलमध्ये ज्या शेतकरी बंधूंना चालत असते ते हिच्यासाठी तुम्ही बघू शकता. सड वगैरे पण बघा, व्यवस्थित आहे सगळं आहे. हिचं पुढची एक एक महिन्याची वेलेली आहे, दहा लिटर दूध आहे मित्रांनो.
महिन्याची आलेली, तिला दहा लिटर दूध आहे आता.
क्रॉसमधली म्हैस आहे, पण चांगली आहे, मोठी आहे बी, तब्येतीला बी चांगली आहे. सगळ्या म्हशींची तब्येती वगैरे व्यवस्थित येतात, कुठली म्हैस घळपडलेली किंवा काय नाही. ही
साडेचार महिन्याची गाभण आहे.
ही साडेचार महिन्याची गाभण आहे. दूध आहे का काय?
दूध आहे तिला एक टाइम सहा लिटर.
एक टाइम किती? सहा लिटरच्या आसपास दूध आहे एक टाइम. चार महिन्याची, साडेचार महिन्याची गाभण आहे. हिचे काय?
तिला सोळा लिटर दूध आहे आता.
सोळा लिटर दूध आहे मित्रांनो. चांगली कासाची साईज वगैरे चांगली आहे हिच्या. मिल्क फेन वगैरे सुद्धा बघू शकता, एकदम इम्प्रुव्हमेंट मिल्क फेन आहे, एकदम चांगली आहे कासाची साईज. ही पण जाफर म्हणतो ही मित्र, क्रॉस जाफर, नारळी क्रॉस आहे.
नारळी क्रॉस.
ही पण चांगली म्हैस आहे. हिला किती दूध आहे?
हिला आता अकरा लिटर दूध आहे.
अकरा लिटर दूध आहे मित्र हिला. ही ही बी दूधवर आहे.
हा, तपसून आहे, तीन महिने तपसून आहे.
हे तीन महिन्याची चेक करून आहे मित्रांनो.
पाच लिटर दूध आहे तिला.
पाच लिटर दूध आहे. ही उभा राहा, इथं जरा तुम्ही दोघं आता. अं, सगळ्या मशीनची किमती वगैरे तुम्ही इथं आल्यावर सांगणार ना?
हो, चालेल, सांगा.
समोर फार्मवर आल्यावर किमती सांगणार आहेत मित्रांनो ही. अं, तुम्ही पुन्हा एकदा आपला लास्टला पूर्ण ॲड्रेस सांगा प्रॉपर.
सांगा.
मुक्काम पोस्ट आवर्डे, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
मुक्काम पोस्ट आवर्डे. ॲड्रेस पूर्ण सांगितलेला आहे, मोबाईल नंबर पण सांगा.
मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी एकोणऐंशी एकोणऐंशी एकोणऐंशी.
हम्म. हम्म. हा, तुम्ही अं, आजूबाजूच्या परिसरातून म्हशी पण घ्या घेतात पण खरेदीसाठी पण मित्रांनो यांना संपर्क करा तुम्ही.
हा, हो, घेतो मी, घेतो घेतो सुद्धा.
तुमचा पण नंबर सांगा. खरेदीसाठी संपर्क कशासाठी करा? बऱ्याच शेतकरी बंधूंचे मला फोन येतात, मित्र आमची साधी म्हैस आहे दुगलमधली घेताल का? तर आपल्याला काही शक्य होत नाही, तर तुम्ही सगळ्या म्हशी घेतात, सगळ्या प्रकारच्या म्हशी घेतात मित्रांनो.
घेऊ शकतो.
आणि असं अल्टीपल्टी काय करतात का?
हो, करतो करतो.
तसे पण मला फोन येतात की आमची ताजी घ्या, ताजी तुम्हाला देतो, गाभण देतो, साठ्यामध्ये पण आहे.
साठ.
तुमचा पण नंबर सांगा, मोबाईल नंबर एकदा.
सत्तर तीस तेरा एकाहत्तर एकाहत्तर.
हा नंबर आहे मित्रांनो त्यांचा. तुम्ही हां, तर व्हिडिओमध्ये पण लगातार आपण नंबर लावणार आहे मित्रांनो.
सत्तर तीस तेरा एकाहत्तर एकाहत्तर.
फार्म बघ बघू शकता दादाचा, अतिशय सुंदर फार्मचं नियोजन आहे. ज्या शेतकरी बंधूंना चांगल्या म्हशी खरेदी करायच्यात, विक्री करायच्यात, तुम्ही यांना संपर्क करू शकता. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन आहेत, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.